नमस्कार मंडळी, कशा आसात? बरे मा बरे आणि माझे व्हिडिओ बघत राहा. मी मधुर आणि Madhur Jadhav blog YouTube channel तुमचं स्वागत करते. तर आज आपण बॅग वगैरे घेतलेलो असो, म्हणजे आपण जातो आज दोडामार्ग, म्हणजेच आपण उद्या शिवरात्र आहे ना, त्यामुळे आज जातो आपण मेढे तळ कोकणात. तर मेढे तेरवण थंय नागनाथाचा देवस्थान हा, थंय महाशिवरात्र मोठ्यान होता, तर आपण जातो त्यासाठी. आणि आपल्यासोबत असा विशाल, विशालची मम्मी आणि विशालची मामाची आई, तर आपण ते पण जातात, तर म्हटलं आपण आता सोबतच जाऊया. तर चला जाऊया आपण. आता 2 वाजता गाडी आहे दोडामार्ग, चंदगड दोडामार्ग, तर चला जाऊया. तर मंडळी बघू शकता हे असं विशाल आणि त्यासाठी विशालची मम्मी आणि मामाची आई बसली हा. आणि हे आता आपली ST लागणार हा, तर STची आपण वाट बघतो. 2 वाजता टायमिंग हा, पण झाली आता 15 मिनटं झाली, अजून ST येत नाही, येत जाऊया मग आपण. तर मंडळी गर्दी बघू शकता किती हा, आपण बॅग ठेवू, काय पर्यायच नाही, गर्दीच तितकी आहे. तर मंडळी आपण बसलेलो असो केबिनमध्ये, कारण आपण व्हिडिओ शूट करूचा, थोडं थोडं करतले, जास्त मोठं नाही करूचं, कारण आपण मेढेचा देऊळ कवर करूचा व्हिडिओमध्ये, म्हणजे थंय गेल्यानंतर कसं असतं काय असतं ते सगळं दाखवतो. आणि मी पण पहिल्यांदा जात आहे, त्यामुळे माका पण बघूचा. तर आता बघू शकता गाडी फुल पॅक झालेली आहे. तर आता थोड्याच वेळात गाडी सुटतली. तर मंडळी आपले आता ड्रायव्हर काका इले, आपली आता गाडी सुटणार. कंडक्टर काका आपले काम करतात. तर मंडळी आपली गाडी आता तिलारी नगरमध्ये पोचलेली आहे. नाश्त्यासाठी जरा थांबली आहे तिलारी चंदगडमधला, आणि त्यानंतर कोदाळी लागतला. कोदाळी झाला का म्हणजे लगेच आपलं तिलारी घाट, म्हणजेच आपलं रामघाट. तर चला रामघाटमधले काही सीन दाखवतो मी तुमका, आणि त्यानंतर आपण लगेच मेढ्यात. काय दा वेफर्स नको, काय म्हणता हाय बसा बसा घाय.
वेफर
आपण आता साहिल गावलो, आपलो मित्र जातो, त्याने आपण कोल्ड्रिंक दिले, मँगो ड्रिंक. तर जाता खाली दोडामार्ग म्हणजे पणजीक जातलो तो. तर बघूया त्या गाडी घेऊया बसून आपण, जागा तर नाही फुल सगळं पॅक हा गाडी.
तर मंडळी, आपण पोचलो असो आता मेढ्याक. तर चला जाऊया आता मंदिरकडे. तर मंडळी, आपण आता जातो मंदिरकडे. मेढ्याच्या स्टॉपवर उतरलो. मेढ्याचे दोन स्टॉप आहेत. आपण पहिल्या स्टॉपवर उतरलो, दुसऱ्या स्टॉपवरनं पण जवळ पडता आणि ह्या स्टॉपवरनं पण जवळ पडता, असं काय नाही इतक्या. आणि स्टॉपवरनं ना 1-1 किलोमीटर चलत जावं लागता. तर विशालाक आपण रामघाट कसं वाटलं विचारूया. विशाल, तुला रामघाट
खतरनाक वाटला, पहिल्यांदाच आलो.
भारी वाटलं?
भारी वाटला, मस्त आहे. तुम्ही पण या.
हो हो, या आणि कोसळा. तर मंडळी, रामघाट खतरनाक आहे, भयानक आहे एकदम.
टू व्हीलर घेऊन येवा.
डेंजर. आणि तर म्हणजे रामघाटमधले तुमका काय काय मी क्लिप दाखवले. ह्याच्या आधी आपण केलेलो असू रूट चंदगड ते पणजी, फुल व्हिडिओ असा आपलो तिलारी घाटाचो. पण बघूया परत एकदा करूया त्या का आता वर्ष झालं असतं त्या व्हिडिओ, तर आपण परत एकदा फिराया. तर आता आपण इलो, आता काम करूया, पहिला जाऊया आता मंदिरकडे. तर जवळ आवाज येता आता स्पीकरचो ते, तर चला जाऊया आपण. तर मंडळी, आपण पोचलो मंदिरकडे. बघा किती मस्त वाटतं नारळाच्या बागेत मंदिरा. आणि या साईडीक बस थांबली हा. आपण पोचलो असो मंदिरकडे आणि आता जत्रा सेटअप चालू आहे, म्हणजे असं दुकान वगैरे लायतात. संध्याकाळी आपण बघूया कशी असता वगैरे जत्रा. तर आता आपण मंदिरात येलो, बघू शकतात.
आपण मंदिरमध्ये जाऊन येऊ आशीर्वाद वगैरे घेऊन, कारण नंतर रात्री जेव्हा गर्दी होणार ना तेव्हा दर्शन सोडा मंदिरात पण जाऊ गावात ना अशी गर्दी होता, कारण हल्ली जी लोक ते सांगा होती. तर बघूया आपण आता जरा फिराया, अजून काय जत्रा नाही आहे तशी, नंतर बघा. तर मंडळी या मंदिरा आणि मंदिरच्याच बाजू ही बघा ही तळी आहे ती. फिरत फिरत आपण पुढच्या स्टॉपवर येलो, म्हणजे जसे बस स्टँड त्या बघू शकतात आहे हे लिहिलेला पण बघू शकता स्वयंभू नागनाथ मंदिर आणि या पोस्ट ऑफिस ग्रामपंचायत वगैरे. तर ह्या स्टॉपवर आम्ही उतरणार नाही, पुढच्या त्याच्या पुढच्या स्टॉपवर उतरलो. आणि आता बघूया काहीतरी पोटा पाण्याचा येता की ते बघ आहेत बरोबर विशाल डार्लिंग. तर मंडळी थोडी थोडी भूक लागली आहे. तर मंडळी जरा वडापाव खालू, जरा बरा वाटला. तर मंडळी आपण परत मंदिरकडे गेलो, जरा जरा फ्रेश झालो, खतरनाक गरमी चालू आहे. तर मंडळी आपण मंदिरकडनं आता रस्त्यावर गेलेलो असो हायवेवर, आणि आमचा आता प्लॅन झालो हा तेरवण मेढे त्याच्या पुढे एक गाव आहे हेवाळे म्हणून, त्यासाठी की आपली पाहुणी आहात. तर असं प्लॅन झालो की आपण जाऊया त्यासाठी, पण आम्हाला माहीत नाही घर घर सोडा तर गाव पण माहीत नाही हा, फक्त ऐकान माहीत हा. तर आपण आता मॅपच्या सहारे जाणार असो, बघूया काय होता. <laughs> काय हरवलो तर हरवलो, परत गेल्या वाटेन परत गपगारा यायचा ते मंदिरकडे. तर चला जाऊया. आणि रस्त्याचं काम चालू आहे बघू शकतात. तर बघूया चलत चलत जातो आम्ही. आणि ना मॅपला बघितले मी 3 किलोमीटर दाखवता. बघूया आपली चालण्याची कॅपॅसिटी हा काय. तर मंडळी आपण एक गावले काका मामा दादा, तर त्यांच्यासोबत आपण इलो, हात दाखवले त्यांकाने. तर बघूया हेवाळ्याचे नाही म्हणतात 2-3 स्टॉप आहेत, हे पहिलं स्टॉप हा आहे ना. बघूया असा काय जाऊया आता की खंय जाता रस्तो त्यासाठी आणि बघूया आपण. चला तर मंडळी आपण आता ज्यांच्या घराकडे जाणार असो ना त्यांना मी आता फोन लावलेला आहे. आणि त्या म्हणजे त्यांचा मुलगा जो आहे ना ते का फोन लावलेला आहे, तो असता मुंबईक आणि तो पण व्हिडिओ करता यूट्यूबला. तर UK ride म्हणून त्याचा यूट्यूब चॅनल हा. तर आता आपण जातो आणि आता जसं आपण उतरलो ना त्या तिट्यावरनं म्हणजे त्या पुलाकडनं आणि पुढे 2.5 किलोमीटर आहे आयुष्यभर. आता आम्ही 3 किलोमीटर ऑलरेडी इलू, <laughs> ना पण आणि 2.5 किलोमीटर पुढे जाऊ. काय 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 खरा नाही. आता आणि बघूया कोण गावता काय, पण कोण गावात असं वाटणार नाही, पूर्ण रस्ता सामसूम. चलत जाऊ काय आता 2-2.5 किलोमीटर आई शपथ.
आपली हालत खराब होणार. तर बघूया काय होता. चला जाऊया आता. इलो हा तर इलो हा. चला. विशाल काय बोलणार आहेस काय? <laughs> विशाल तुला तुझ्या नादाक लागले आणि मी पण इलय. तर काय हरकत नाही, आपण जाऊया. चला. तर मंडळी बघू शकतात कसला जंगल हा घनदाट आणि आम्ही चलत चलत जातो. खतरनाक दमले मी. आणि आता कॉल इलेलो तर उमेश दाना त्याचे पप्पा येतात आपणाक नेण्यासाठी. आपण हळूहळू चालत जाऊया तोपर्यंत. खतरनाक दमले मी. हालत खराब झाली. मेढ्याची जत्रा आठवणीत होतली आता माझ्या. तर मंडळी उमेशदाचे पप्पा इले आहेत, आता आपण जाऊया. चल रे.
जंगल दिसलं भीती काय नाही.
हा. तर मंडळी आपण पोचलेलो असो घराकडे. चला मग जाता.
हा म्हणजे बा.
आता कवा तरी या मग.
हो, ये, आता माहीत झालं की. तर मंडळी आपण आता इलो मंदिरकडे जाऊन इलो आपण पाहुण्यांकडे. अर्धा चलत गेलो, अर्धा गाडीन गेलो, सगळा झाला. आता परत इलो मंदिरकडे आणि आता माणसं पण येऊ लागली आहेत हळूहळू. तर थोड्या वेळात होईल गर्दी, बघूया आपण. हे बघा, हे बघा, एकनाथ मामानी इले आहेत.
विचार की म्हातारी, मी काय खोटं म्हणतो? हे बघ. आंडू पांडू इथे काय रे?
खुराक माझा.
तर मंडळी एकनाथ मामा दिसलो म्हणजे गावलो म्हणा, जरा जीवात जीव इलो. नाही तर मगापासून आपणाक एकटा एकटाच वाटा होता. आता जरा मामा इलो, आता बिंदास्त, आता आपल्या आपल्यासारखा वाटता. तर आता आपण पाणी घेण्यासाठी इलेलो असो तळीकडे. तर मंडळी हे असं पिवचा पाणी आणि यासाठी न्हावता. मंडळी आता वाजले 7:30, संध्याकाळ झाली हा. आणि आता मंदिरची लाईटिंग वगैरे लागली आणि आता बघा कसं दिसतं मंदिर, बघू शकतात. आता मस्त दिसतं मंदिर आणि जत्रा पण बघू शकता आता. तर मंडळी आपण विशाल मामासोबत आता चहा पिण्यासाठी गेलेलो असो. तर मंडळी काही नाटक होतलो आणि बघा हय बसली आहेत आमची आणि बघा सगळी लोक बसली आहेत आणि यासाठी या मंदिर.
तर मंडळी, कोबी मंचुरी जरा खाऊया असं म्हणता. बघूया, कोबी मंचुरी खाऊया.
दोन कोबी मंचुरी द्या.
दोन. वा वा, कोबी मंचुरी. अरे काठी.
हे दादा, काठी दे की.
तर मंडळी, कोबी मंचुरी तरी आपण घेतलो खाऊ, पण बघू शकतात काळो झालो, लाईटच गेली. काय सांगताला सांगा आता, कोणच दिसणार नाही आता. डेंजर, खतरनाक. आता बघा, हे बघा, हे बघा कोण इलो हा. हाय. तर मंडळी, गौरव इलो हा. तर मंडळी, आता बरोबर 9 वाजले आणि भूक पण लागली हा. तर आपण आता जेवूया. मंदिर बघू शकतात आणि जत्रा. तर हे जेवण गावत आहे, बघूया आपण जेवूया. तर मंडळी, मस्तपैकी जेवण इलेला हा, तर जेवण घेऊया आपण. मंडळी, मस्तपैकी जेवलो. आत्ता जरा बरा वाटला जेवल्यावर. तर आता काय अजून जत्रा दिसणार नाही हा, रिकामी रिकामी वाटता सगळा. थोड्या वेळात नाटक चालू होईल आता, त्यानंतर मग बघूया. मंडळी, आपण आता भेटलेले आहोत दळवी साहेब, तिलारी नगरमधले, सावंतवाडी डेपो बसतात ते. काय म्हणतात, बरे ना?
होय, बरे.
काढलेच की रे उपसून. मंडळी, त्यांनी सावंतवाडी डेपोतच आणि त्यांची आता ड्युटी लागली आहे यासाठी आज जत्रेनिमित्त. तर मंडळी, आता बघू शकता 11 वाजले आहेत आणि आत्ता गर्दी बघू शकतात. आता बऱ्यापैकी गर्दी हा मंदिरकडे. विशाल बघू शकतात. हे पण बघू शकतात नाटक बघणारी. मंडळी, जॉकेट विकेट घातले मस्तपैकी आणि मेन मंदिर आहे ना नागनाथाचा, त्याच्यावरतीच ही मंदिर आहेत, ती बघूया म्हणून आपण इलो. तर बघूया.
तर मंडळी, पार्किंग बघू शकतात कशी फुल झाली आहे. एक, दोन आणि त्यासाठी एक, तीन आपले लाल परी आहेत. आणि आता जत्रा फिरतो. पार्किंग बघून येलो, फुल झाली हा. आणि आता बघू शकतो जत्रा पण कशी भरली हा. मंडळी, आपण परत मंदिरमध्ये इलेलो असू. तर आता बघूया गर्दी दा, तर तुमका दाखवते मंदिर आता. मंडळी, शोभिना बोललो आत्ताच आणि आत्ता थोड्या वेळा नाटक चालू होतं. त्याच्या आधी जर थोडी थोडी चाय पिऊया, जरा झोप येऊ लागली या. आणि त्यात आम्ही बसाक काय आणू नाही हो, त्यामुळे जरा अवघड झाला. उभं राहून राहून पाय पूर्ण घायाळ झाले आहेत आणि दुखा पण लागले आहेत आता. आणि बघितलं असतं किती चाललो आपण दिवसभरात, खतरनाक जाम डेंजर कंडिशन झाली आहे माझी तरी. बघूया काय होतं आता, नाटक बघू कळो, कारण जागरण तर करू करू पर्याय नाही दुसरं. बघूया नाटक चालू झालं काय, बघूया नाटक बघूया.
हे आपण आता भेटलेलो शंकरभाई. तर शंकरभाईचा या गाव येता होय मग?
हो.
तेरवणकार. तर त्याची माया आज जत्रा.
जत्रा महाशिवरात्री.
महाशिवरात्री. त्याच्याकडे फिराय आपण. तर मंडळी बघू शकतात, शंकरभाई बाली घेतला. वा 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 वा.
हे बत्ती काय करतली रे? काय करतली का? काय अंगाव? अरे इथल्या देव ब्राह्मणांची केली सेवा, टाळ मृदुंगाचो केलो गजर आणि हरिनामाचो केलो जय. तोच बाय रे. कशी? ए गायचा शीतल पाऊस पडलो. कोणाच्या? तुझे भय हो इतके होत. कोण कोणते रे?
पहिलो.
हा. ए तो घरापुरतो रे. अरण्यापुरतो. देवा.
तर मंडळी, नाटक तर चालूच असा, पण आपण आता झोपणार असू आणि झोपणार असू आपल्या लाडक्या लालपुरीमध्ये. मगाशी ड्रायव्हर कंडक्टर भेटले, बघितलं असतं तुम्ही, ओळखीचेच आपले. तर आपण त्यांच्याशी बोललेलो असू आणि नाटक चालू असा दे. आता झोपाया आपण आणि उठाचा उद्या सकाळी. तर मंडळी, आता मी झोपतोय आणि व्हिडिओ पण एडिट करू आणि अपलोड पण करतोय. काय रेंज असा मस्त की 5G हा, काय टेन्शन नाही. तर लवकर होतो आपले व्हिडिओ अपलोड पण. तर हे व्हिडिओ मी संपत आता. तर हे व्हिडिओ तुमका कसं वाटलं कमेंट नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा. उद्या पण आपण जत्रा फिराया. तर चला भेटाया उद्याच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.